मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या बाबतीतली सर्वात मोठी घडामोड, महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं यश, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा दगाफटका. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांचा मोठा विजय, आमदार खवळले, शिंदेचे आमदार अखेर खवळले आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन अध्याय सुरू झाला. बघूया महत्वाची अपडेट. ठाकरेंच्या हाती जुनी शिवसेना पासून ते पक्षचिन्ह, नेमक्या बातम्या पडद्याच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीचा नवीन राजकीय डाव, नेमकं काय घडलंय, बातमी तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राच्या हिताची. बघूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठ्या राजकीय घडामोडी घडू लागल्या आहेत. या राजकीय घडामोडी शिवसेनेच्या बाबतीत म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये आनंददायी असल्या तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मात्र खूप मोठा झटका देणाऱ्या बनू शकतात. आणि त्याच प्रकारे भारतीय जनता पार्टीने राजकीय गेम चेंजर आपली भूमिका बजावली आहे. इकडे सुप्रीम कोर्टामध्ये मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या निकालाच्या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत असतानाच शिंदे गटात मात्र धावे दणाणल्याचं चर्चाचं सत्र सुरू झालेलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये शिंदे गटातील आमदारांची नावांची यादी देखील आता बाहेर पडत आहे. इकडे मात्र उद्धव ठाकरे कोणकोणत्या आमदारांना घेणार याची तजवीज करत असतानाच भारतीय जनता पार्टीने मात्र उद्धव ठाकरे यांच्या जवळ जाण्याचा आणखीनच प्रयत्न सुरू केल्याने शिंदे गटामध्ये आता याचे खूप मोठे ठोसे उमटू लागले आहेत. मित्रांनो, नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे ते देखील आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण आता खूप मोठी वेगळी दिशा घेऊ लागलंय. उद्धव ठाकरेंना सत्तांतराचे वेध लागले असतानाच भारतीय जनता पार्टी मात्र अजित पवारांसह एकनाथ शिंदेना मात्र सत्तेच्या बाहेर हाकलून देण्याच्या, ढकलून देण्याच्या बाता करू लागल्या आहेत. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आमदारांच्या, मंत्र्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया समोर येत आहेत त्यामुळे शिंदे गट विरोधात भारतीय जनता पार्टी असाच सामना महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. याचे पूर्णपणे पडसाद सत्तांतरामध्ये पडून सत्तेच्या बाहेर ढकलण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं मात्र टेन्शन वाढलं असून आमदारांनी आणि खासदारांनी वेगळा निर्णय घेतला तर तुम्हाला नवल वाटाय नको असं देखील राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करू लागले आहेत.
मित्रांनो, आमदारांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करायचा पहिलाच बेत आखला होता. यानंतर खासदार देखील आपली भूमिका तशा प्रकारेच पुढे पुढे रेटू लागल्याने महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललंय याचा पूर्णपणे अंदाज सर्वसामान्य नागरिकांना यायला तयार नाही. इकडे मात्र उद्धव ठाकरेंना नमवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी खूप मोठे प्रयत्न करत आहे. उद्धव ठाकरेंसारखा नेता आपल्या जवळ असणं हे भाजपचं खूप मोठं चांगलं चॅलेंज आहे. तर भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंना जवळ घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते, एनडीए मध्ये प्रयत्न करते असं नुकतंच वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलं होतं. त्यामुळे नितीन गडकरी पुढील देशाचे पंतप्रधान होण्याच्या अगोदरच उद्धव ठाकरेंना एनडीए मध्ये घेण्याच्या सर्वतोपरी प्रयत्नांना आता खूप मोठ्या हालचालींनी वेग धरला आहे. इकडे मात्र शिंदे सेनेतील आमदार उद्धव ठाकरेंकडे येऊ लागल्याने शिंदे सेना सत्तेच्या बाहेर जाणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. अजित पवार देखील त्यांच्या विचारसरणीमुळे, वेगवेगळ्या आमदारांच्या वक्तव्यांमुळे भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रासह देशभरामध्ये खूप मोठ्या झळा सोसाव्या लागू लागू लागल्याने आता भाजपला अजित पवारांची गरज उरली नाही, तेव्हा त्यांना देखील सत्तेच्या बाहेर फेकून देण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, या घडामोडी घडत असतानाच तिकडे मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या निकालाच्या बाबतीत खूप मोठी घडामोड महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्याने नेमकं राजकारण कोणत्या दिशेने जात आहे हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं यश मिळताना दिसतंय आणि हे यश सध्या शिंदे गटाच्या अंगलट येण्याची चिन्ह मुंबईसह महाराष्ट्रात निर्माण झाली आहेत. उद्धव ठाकरे यांचा हा विजय सुप्रीम कोर्टाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जाऊ लागला आहे आणि या विजयाचा संपूर्णपणे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणावरती आगामी काही दिवसामध्ये पडतील ते देखील तुम्हाला लवकरच दिसेल असं जाणून जाणू लागले. मित्रांनो, दुसरीकडे मात्र भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंचा विजय व्हावा या दृष्टीनं प्रयत्न करते का असा सध्या गैरसमज शिंदे गटाला सुरू झाला आहे. कारण की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या घडामोडी चालू झाल्या आहेत त्या शिंदेच्या विरोधात खूप मोठ्या घडामोडी चालू झाल्याचं दिसतंय. कारण की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची आणि भारतीय जनता पार्टीची जवळीकता वाढली ती शिंदे गटाला दुखावणारी आहे, त्यांना संकटात टाकणारी आहे असं एकंदरीत वातावरण मुंबईत सुरू झाल्याने मुंबईत देखील भाजपा शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवण्याच्या तयारीमध्ये आहे. आमदारांनी, मंत्र्यांनी भारतीय जनता पार्टीला खूप मोठ्या संकटात नेलंय, त्यांची प्रतिमा मलिन केली, त्यामुळे या आमदारांची हकालपट्टी करायची, मंत्र्यांची हकालपट्टी करायची असं भाजपच्या बहुतांश केंद्रीय नेत्यांना वाटू लागल्याने भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेरचा रस्ता दाखवण्याच्या खूप मोठ्या वल्गना सुरू झाल्या आहेत. इकडे मात्र उद्धव ठाकरे संपूर्ण दिल्लीसह महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या ठिकाणी सहभागी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. उद्धव ठाकरेंना कोणत्याही क्षणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये सत्तेचा वाटा द्यायला तयार आहे, जेणेकरून भारतीय जनता पार्टी आगामी काळात होणाऱ्या संकटांचा सामना करण्यासाठी उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा खूप मोठा प्रयत्न करू लागले आहे. त्याचाच भाग एक म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी न होता ठाकरे बंधूंची युती होण्या होण्यामागे ही देखील भाजपचाच पूर्णपणे डाव असू शकतो असं राजकीय जाणकारांना वाटतंय. त्यामुळे मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदरच शिंदे सेनेतील जवळजवळ अठ्ठावीस आमदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची धक्कादायक बाब सध्या समोर येत आहे. या या कानाची त्या कानाला बातमी न लागता सगळे आमदार एकंदरीत एका रात्रीत हा प्रवेश होऊ शकतो अशी सध्या खूप मोठी खळबळ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उडाल्याचं जाणून येते. या पाठीमागे भारतीय जनता पार्टी असल्याचं देखील पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. परंतु भारतीय जनता पार्टी बारा ते सोळा आमदारांना घेऊन बाकीचे सगळे आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील, हा देखील तेवढाच महत्वाचा मार्ग या ठिकाणी सुरू होतोय. मित्रांनो, हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं द्योतक म्हणावं लागेल की उद्धव ठाकरेंनी आपला राजकीय बाणा खूप मोठ्या प्रमाणात रंगून ठेवत शिंदे गटाला त्यांची जागा दाखवण्या दाखवण्यासाठी ठाकरे पुढे सरसावल्याचं चित्र जाणवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा हा हुकमी एक्का, उद्धव ठाकरेंचा हा मास्टर स्ट्रोक भाजपच्या खूप मोठ्या अंगलट येईलच, परंतु शिंदेंनाही सत्तेच्या बाहेर फेकण्याच्या हालचाली निर्माण करतील. उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये पोहोचतील, परंतु इकडे सत्तेच्या ठिकाणी जाणार का हा देखील मोठा प्रश्न सध्या पडू लागला आहे. आगामी काळात देशाचं राजकारण काय होत आहे ते आपल्याला बघायचंच, मात्र उद्धव ठाकरे हे देशाचे नेते बनण्याच्या पर्यंत पोहोचतील अशी देखील शक्यता सध्या निर्माण होते. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, मुंबईसह देशात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची लाट सर्वांना पाहायला मिळेल या तत्वाशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचं राजकारण बदलत आहे ठाकरेंच्या भोवती, आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.